लोकांच्या तक्रारी आहे की शेतीतलं उत्पादन कमी का झालं, कमी का झालं, कमी का झालं? मजुरी वाढत गेली, मजुरी वाढत गेली, खतांच्या किमती वाढत गेल्या आणि त्या तुलनेत उत्पादन बोला जा कमी झालं. खताच्या किमती वाढत गेल्या, मजूर वर्ग वाढत गेला आणि उत्पादन कमी झालं. याचं कारण काय? What is the exact reason behind it? He educated मंडळी जरा ऐका. आपल्या जमिनीमध्ये असणारं पिकासाठी लागणारं जे कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पाण्याचा पीएच आहे, जमिनीचा पीएच आहे, अति केमिकलयुक्त खतांमुळे आणि अतिरिक्त पाण्यामुळे आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली, हे तुम्हाला कधीही मान्य करावं लागेल. आपण सगळेजण कांदे लावले, पाणी भरायला गेला तर हा पठ्ठ्या पहिली सरी फुटेपर्यंत दुसऱ्या बारं देत नाही. म्हणजे आपण त्या पिकाला लागणारं पाणी त्या पिकाच्या कॅपॅसिटीपेक्षा